Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. margashirsha guruvar, margashirsha गुरुवारमधील हा पहिला गुरुवार आणि पहिलीही मार्गशीर्ष गुरुवारमधील महालक्ष्मीची पूजा. माता लक्ष्मीचं आगमन होणार होतं, त्यामुळे घरामध्ये खूप छान असं आनंदाचं वातावरण होतं, खूप मनमोहक असं वातावरण होतं. धावपळ तर होतीच, पण त्यातूनही आनंदही खूप होता. तर चला आता आपण पाहूया की गुरुवारची संपूर्ण पूजा मांडणी आहे ती कशी मी केलेली आहे. गुरुवारचा हा संपूर्ण दिवस हा कसा गेलेला आहे ते आता आपण पाहूया. गुरुवारी सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर प्रथम मी उंबऱ्याची पूजा आहे ती करून घेतली. प्रथम उंबरा आहे तो स्वच्छ करून घेतला, हळदीचं लेपन लावून घेतलं आणि उंबऱ्याची सजावट आहे ती करून घेतली. उंबऱ्याची सजावट कशा पद्धतीने केलेली आहे तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसतच असेल. यानंतर उंबऱ्याची पूजाही केली, लक्ष्मीची पावलं काढलेली होती त्याचीही पूजा केली. ही संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर मी जो घराचा मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरतीही मी हळदीने स्वस्तिक आहे ते काढलेलं आहे. आपण हळदीने काढलं तरी चालतं किंवा कुंकवाने जरी काढलं तरी चालतं, पण महालक्ष्मीचं आगमन होणार होतं आणि महालक्ष्मीला जसं कुंकू प्रिय आहे तशी तिला हळदी खूप प्रिय आहे, त्यामुळे मी हळदीने स्वस्तिक आहे ते काढलेलं आहे मुख्य दरवाजावरती. आणि यानंतर हे संपूर्ण करून झाल्यानंतर देवघरातील देवांच्या पूजेकडे आले. देवघरातील देवांच्या मूर्तीवरती अभिषेक आहेत ते केले. प्रथम आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक आहे तो करतो. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक हा दुधाने, पाण्याने, दुधाने अशा प्रकारे मी हा अभिषेक आहे तो केलेला आहे. अभिषेक करत असताना माझे मंत्रजप आहे ते चालू होते. आणि त्यातूनही आज गुरुवार होता आणि गुरुवार म्हणजे की स्वामींचं सेवा असते, स्वामींची पूजा असते, त्यामुळेही खूप धावपळ आहे ती होते. बालकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक आहे तो केलेला आहे. प्रथम पाण्याने केला, नंतर हळदीने केलेला आहे, यानंतर दुधाने केला आणि नंतर पाण्याने केला. ह्या यामध्ये दूध आहे ते मी कच्चं दूध आहे ते वापरलेलं आहे. भगवान विष्णूंची सेवा केलेली माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला खूप आवडतं. यानंतर मी माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती आहे तो अभिषेक आहे तो केलेला आहे. प्रथम पाण्याने, नंतर दुधाने आणि नंतर हळदीने केलेला आहे आणि नंतर पाण्याने केलेला आहे. अशा प्रकारे मी माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक आहे तो केलेला आहे. अभिषेक करताना मी स्तोत्र आणि मंत्रजप आहेत ते माझे चालू होते. यानंतर आमची जी कुलस्वामिनी आहे ती म्हणजे तुळजाभवानी माता, तिच्या मूर्तीवरती आहे तोही मी अभिषेक आहे तो केलेला आहे. तिच्या मूर्तीवरती अभिषेक करताना मी दूध, हळद आणि कुंकू हे वापरलेलं आहे. आणि या सर्वाचा अभिषेक केल्यानंतर मी श्रीयंत्र, श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे, त्यामुळे श्रीयंत्राचीही पूजा करणं आपल्याला गरजेचं असतं आणि श्रीयंत्रही आपल्या घरामध्ये नक्कीच असावं. श्रीयंत्रावरती मी अभिषेक आहे तो केलेला आहे. आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता आहे ती कधीच पडू नये म्हणून अन्नपूर्णा देवीची पूजा आहे ती आपल्याला करणं गरजेचं असतं आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण या देवीची पूजा आहे तीही आपण करावी. त्यामुळे मी मार्गशीर्ष महिनाही आहे, पहिला गुरुवारही आहे म्हणून अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरतीही अभिषेक आहे तो केलेला आहे. यानंतर आपल्याला कुबेर यंत्र या पूजेमध्ये आहे ते मांडणार आहोत, त्यामुळे त्या कुबेर यंत्रावरतीही मी अभिषेक आहे तो करून घेतलेला आहे. आणि हे सर्व अभिषेक करून झाल्यानंतर मी स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक आहे तो केलेला आहे. स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक आहे तो मी मागे का ठेवला, कारण अभिषेक करत असताना म्हणजे माझा हा रोजच अभिषेक आहे तो स्वामींच्या मूर्तीवरती असतो. हा अभिषेक करत असताना मला जास्त वेळ लागतो, कारण मी मंत्र स्तोत्र म्हणून अभिषेक आहे ती करत करते, त्यामुळे मी अधिक बाकीच्या सर्व मूर्तीवरती अभिषेक आहे तो करून घेतला आणि नंतर स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक आहे तो केलेला आहे. हे संपूर्ण अभिषेक आहे तर हे सर्व काही करून झाल्यानंतर मी नंतर गुरुवारची जी पूजा मांडणी आहे त्या पूजा मांडणीला सुरुवात आहे ती केलेली आहे. पूजा मांडणी करत असताना मला व्हिडिओ करणं काही जमलं नाही, कारण तेवढा माझ्याकडे वेळ नव्हता, त्यामुळे मी व्हिडिओ आहे तो केला नव्हता. फक्त मी डायरेक्ट पूजा मांडणी केल्यानंतरचंच त्याचं शूट आहे ते केलं आणि ते तुम्हाला दाखवलेलं आहे. गुरुवारची पूजा मांडणी आहे ती अगदी मनासारखी झालेली आहे. खूप छान असं झालेलं आहे, खूप मनाला प्रसन्न असं वाटलेलं आहे. बालकृष्णांच्या मूर्तीलाही मी वस्त्र आहेत ते घातलेले आहेत, कारण माझ्याकडे ते वस्त्र होते म्हणून तेही मी घातलेले आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीलाही वस्त्र घातलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या दिवशी गुलाबाची फुलं आहेत तीही मला मिळाली, त्यामुळे माता लक्ष्मीला गुलाब हे अतिशय प्रिय आहे. गुलाबाची फुले मिळाल्यामुळे मला सेवेमध्ये त्याचा वापर आहे तो करता आला. आणि विशेष म्हणजे बाल्कनीतील जे जास्वंदीचं जे कुंडीतील झाड आहे त्या कुंडीच्या झाडाला आज जास्वंदीचं फूल आलेलं होतं, ते म्हणजे मला गणपती बाप्पांना वाहण्यासाठी त्याचा उपयोग आहे तो झाला. त्याला फुलं दोन तीन दिवसातून कधीतरी येतात, म्हणजे एक दोन येतात, कधी दोन तीन येतात, कधी एकच येतं, अशा पद्धतीने येतात. पण नेमकं गुरुवारीच आल्यामुळे मला ते वाहण्यासाठी आहे ते मिळालं. नंतर मी देवीची ओटीही भरलेली आहे, ती कशा पद्धतीने भरलेली आहे तेही तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. देवीपुढे फळंही ठेवलेली आहेत. संपूर्ण पूजा मांडणी आहे ती अशा पद्धतीने मी केलेली आहे. आणि यानंतर कहाणी वाचन आहे ते मी प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळच्या वेळेला आहे ते केलेलं आहे. दिवसभर मी बाकी इतर माझ्या ज्या सेवा आणि जे काही काम आहेत ते मी दिवसभर केलं. गुलाबाची फुले मला भरपूर मिळालेली होती, त्याच्यामुळे मी गुलाबाच्या पाकळींचा आहे त्या एकशे आठ ज्या पाकळ्या आहेत त्या देवीला आहेत त्या अर्पण आहेत ते केलेल्या आहेत. सेवा म्हणजे मंत्रजप आहेत ते करत करत.
त्यामुळे तर मनाला खूप अतिशय छान आणि सुंदर वाटलेलं होतं. यानंतर कुंकुमार्चनही केलं होतं, त्याचाही व्हिडिओ नाही मला करणं, कारण त्यावेळेस माझ्या लक्षातच नाही आलं की हा व्हिडिओ आपण करावा, कारण माझी सेवा चालू होते, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ नाही केलेला. तसेच बाकीचे इतर सेवा, मंत्रजप, वाचन हे सर्व काही मी नंतर सर्व काही करून घेतलं. आणि यानंतर सगळ्यात शेवटी आहे ती आम्ही सर्वांनी आरती आहे ती करून घेतली. आरती झाल्यानंतर नैवेद्य आहे तो दाखवला. अशा प्रकारे हा संपूर्ण जो गुरुवारचा दिवस आहे तो दिवस असा छान असा गेला. धावपळ झाली पण मनमोहक आणि खूप छान असा हा दिवस होता. देवीच्या आगमनामुळे घरातील वातावरण आहे ते खूप प्रसन्न असं झालेलं होतं. तुम्हा सर्वांना ही संपूर्ण पूजा मान्य आहे ती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.